Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नाही नाही भरले ते दोन बापाच्या अवलाद तिची, पण एका बापासारखं वाघ तिकडे नार्को टेस्टला चल. इतके छक्के लोक कुठे आहेत असं मला वाटलं होतं. आता काय डायरेक्ट धाड धूड धुश लगेच गोळी असं आहे. म्हणलं हे औषधन फौषधन गोळ्यान गोळ्यान कोण खेळत बसन कशाला. त्याला पार त्या ड्रो डोनाल्ड ट्रम्प संग नेलं तरी मला काय गरज नाही. याच्यात तपासणीला पाठवायचं अजितदादाने. हा, याच्यात अजितदादाने त्याला पाठवायचं, पांघरून घालायचं नाही. दोन हजार एकोणतीसला वाईट करी. मी कुठं मागणी केली त्या ह्यांगाड्याने केली ती कोण. चल ना म्हणा आता. हे बघा लपायचं नाही राव, जे असं ना जातवान वागायचं, जातवान वागायचं. तेव्हा म्हणलं की मी दुसऱ्या दिवशी सकाळीच अर्ज दिला आणि माझा तो अर्ज जर अर्ज जर चुकीचा असेल तुम्ही कसाही लिहून आणा, कोर्टात चला, हायकोर्टात चला, सुप्रीम कोर्टात चला, राष्ट्रपतीकडे चला, राज्यपालकडे चला, तुम्ही कुठं चला, तिथं सह्या नाही केल्या दोन बापाच्या अवलाद. मी शेतकऱ्याचं पोरगा, आम्हाला खरं पटतं, खोटं नाही पटत. तो खोटा तुला हे करायची गरजच नव्हती हो. राजकारण चालू असतं, पाडापाड्या चालू असतात, एकमेकाला प्रेस घेणं चालूच असतं, एकमेकाविरोधात भाषण करणं चालू, घातपातापर्यंत चालला तू आणि ते बी माया. आता भाऊ सुट्टी नाही तुला, चल लपू नको, पदराच्या आडून लपायचं नाही, एका बापाचं असल्यासारखं निघायचं तिकडं आता. हा, नार्को टेस्टला दोघं बसू त्या मशनीत, नळ्या कुंकड का घालीना, तो घालून माया घालून घे, चल थांबायचं नाही आता. त्यावेळेस सांगितलं होतं, पण म्हणलं हे इतके छक्के लोक कुठे आहेत असं मला वाटलं होतं. आता काय डायरेक्ट धाड धूड धुश लगेच गोळी असं आहे. म्हणलं हे औषधन फौषधन गोळ्यान गोळ्यान कोण खेळत बसन कशाला. आणि ते बी तसं दिसत होतं त्याच मी त्याची जरा डँग देऊन ढुस असन जर असं ते दस सांगतच बा ढेटड्याव. आम्हाला वाटलं तसं असं, हे तर गोळ्या लेंड्यान घेऊन पळत शेळ्याच्या. आम्हाला नाही होतं म्हणजे इतकं खरकट आहे म्हणून. अरे असले चाळे शोभत सुद्धा नाही तो. चिल्लर पोरायचं ठीक आहे, अमकं तमकं ठीक आहे. तो यासारख्याने कुठं गोळ्या चारा औषधातून त्याला काय जेवणातून विष बाधा करा मग मारा, गाडी अंगावर घाला. आता गाडी अंगावर घातल्यावर माझ्या संग पन्नास गाड्या असतात, पन्नास गाड्या असतात माझ्या संग. त्याने माझ्या अंगावर गाडी घातल्यावर त्याच्या गाडीवर किती उर्र गाड्या जात्या, त्याच्या किती जात्या. तो हे मारायला भेट नाही, तुला वाटतो आमचे भेट नाहीत, आमचे सुद्धा एवढे तापलेत. पण मी हात जोडत शांत राहा, सगळ्यांनी शांत राहा, स्थिर नाही करायचं राज्य. हे अजितदादांना सुद्धा ध्यानात ठेवायचं त्याच्यासहित. त्याला अजितदादा बीडमधून तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, त्याला अजितदादा लवकर चौकशीला पाठवा, त्याला ते अर्ज करायला सांगा नार्को टेस्टचा. माझ्या जिथं सह्या लागते तिथं घ्या, आणि तुला नसेल तर मी वावर इकतो, फी भरतो, कोर्टात येतोय. नाही नाही भरली ते दोन बापाच्या अवलाद तिची, पण एका बापासारखं वाघ तिकडे नार्को टेस्टला चल. नाही मला ते काय माहीत नाही, मी पण विचारलं नाही, मी पण फोन केला नाही. फक्त पहिल्या दिवशी फोन केला मी, ते दुसऱ्या दिवशी यांनी ह्या अलिबाबांनी सांगितल्यावर, ए अलिबाबा नाही, ते अलिबाबा तिकडचा आहे. ही शेख चिल्ली ज्या झाडावर बसतो तेच झाड तोडितो आणि फांदीवर पडवतो, त्याच फांदीवर पडतो, तीच फांदी तोडितो आणि त्याच्यावरच बसतो. यांनी फक्त त्या दिवशी सांगितलं मी, तेव्हा मला नार्को टेस्ट करायची तर मी तयार आहे. मुख्यमंत्र्याला सांगितलं. आता याच्यात मागं सरकार नाही तर तुम्हाला मग मी अडचणीत आणणार. तुम्ही खऱ्याचं खोटं खोट्याचं खरं करायचं नाही. तो म्हणतो ना नार्को टेस्ट करायची तर हो द्या, मायामुळं सगळे तर बाहेर येईन त्याचं. कोणाकोणाचं काय केलं, महादेव भाई मुंडेला काय केलं, त्या बाप्पू आंधळेला काय केलं, त्या गीतेंना काय केलं, संतोष भाईच्या देशमुखांच्या प्रकरणात किंवा अंधारातून किती चाली रचल्या हे तरी लोकांना माहीत होईल. अरे ते वंजाऱ्याला सुद्धा सुख नाही यार याच्यामुळं, चांगले जात सुद्धा याच्यामुळं बदनाम होती विनाकारण. आणि आता त्यांना रस्त्यावर उतरतोय, रस्ता रोको करा, आमकं करा, म्हणजे गरीबाला तुला गरीब मराठीत आणि त्यांच्या टोला टोली लावून द्यायची होय आणि पाप तू करी जाय. आता दोघंच आपण टेन्शन घ्यायचं नाही. वांजरी नको, मराठी नको, दलित नको, मुस्लिम नको, बहुजन नको, कुणीच नको. तू नार्को टेस्टला चल, मी चल, घालून तिथं काय नळ्या घालाय, दोन दोन अडीच अडीचच्या घालून दे, चल तू तिकडे चल, पटांगला त्या मशीनात जाऊन हाक तिथं पण चल. त्याला पार त्या ड्रो डोनाल्ड ट्रम्प संग नेलं तरी मला काय गरज नाही. याच्यात तपासणीला पाठवायचं अजितदादाने. हा, याच्यात अजितदादाने त्याला पाठवायचं, पांघरून घालायचं नाही. दोन हजार एकोणतीसला वाईट करी. हा, मी एकदा बोललो ना, मी पण लय खुनशी आहे. जितका अजितदादांवरती आम्ही जीव लावतो ना तितका सगळ्यांवरती सुद्धा लावतो. पण त्यांनी ही घातपातात चूक केली. अजितदादा जर तुमच्या पोरावर असं घातपात केला तर गप्प बसता का तुम्ही? गप्प बसणार का? कशामुळे पांघरून घालता? झालं की महादेव मुंडेच्या टायमाला, झालं की त्यांच्या टायमाला, संतोष भाईच्या टायमाला सुद्धा तेच झालं, बार बार तेच. माझा घातपात तो करतोय आणि तुम्ही त्याला सांभाळता. दोन हजार एकोणतीसला पश्चाताप येईन, कारण तुम्ही दोन हजार आत्ता झालेली चोवीसची निवडणूक आठवा, हा किती हाल झालते ना. मला ते बोलायला लावू नका दादा, मी मीडिया पुढे बोलन. तुमची किती तोंडाचं पाणी पळालं होतं ना, मी बोल ना आज दादा मीडियात. तुम्ही कसे पळत होतात आणि कोणाला पळीत होतात, किती इंडिकेटर लागल निवडून यायच्या टायमाला, हे विसरू नका. मला खरं बोलायला लावू नका मीडियात. तुम्ही जर त्याला नाही पाठवलं ना, एकोणतीसला तुमची इतकी फजिती करील, तुम्हाला वाटेल नाही तर विसरून जाईन. मी विसरत नाही, मी सुद्धा लय खुनशी आहे, कारण मी जातो आणि मी बदल नाही करीत.
प्रकाश आंबेडकरांनी.